नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी अपडेट यूट्यूब चॅनलवरती. जायकवाडी धरणाची आज सकाळची म्हणजेच आज एक सप्टेंबर रविवारची अपडेट आलेली आहे. तर आज सकाळी आलेल्या अपडेटमध्ये जायकवाडी धरण किती टक्के भरेल आहे, किती टक्क्याने वाढ झाली, किती पाणी जमा होत आहे, संपूर्ण अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. आपल्या चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन प्रेस करा. जायकवाडी धरण मागील वर्षी याच दिवशी तेहतीस पॉईंट छप्पन टक्के हे भरलेलं होतं, तर यावर्षी त्यामध्ये चांगली वाढ ही पाहायला मिळत आहे आणि पावसाचा चांगला या वर्षी त्या ठिकाणी पावसाने चांगला जोर दिल्यामुळे धरण बऱ्यापैकी भरलेलं आहे आणि शंभरही लवकरच गाठणार आहे. तर जायकवाडी धरणाची सकाळी मिळालेली अपडेट सोळा हजार सोळा क्युसेक्सने पाणी हे जमा होत आहे. तर एकूण टक्केवारी चौऱ्याऐंशी पॉईंट बारा टक्के हे जायकवाडी धरण भरलेलं आहे. तर माजलगाव धरण माजलगाव कालव्यामध्ये पाचशे क्युसेक्सने पाणी सध्या सोडलं जात आहे. तर ही होती धरणाबद्दलची अपडेट. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि धरणाविषयी संपूर्ण अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.